नमस्कार. आज शनिवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी जयहिंद गुंठेवारी सेनेचे नेते, सामाजिक कार्यकर्ते माननीय रामदास सावंत यांचे चिरंजीव राजवर्धन रामदास सावंत यांचा वाढदिवस. आज शनिवार सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी राजवर्धन सावंत यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. शेळकेवाडी येथील ग्रामस्थ, तरुण मंडळ आणि विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी यांनी राजवर्धन यांना शुभ आशीर्वाद देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच विविध क्षेत्रातील तालुक्यातून आणि जिल्ह्यातून सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते, विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी फोनवरून राजवर्धन सावंत यांना शुभेच्छा दिल्या. तसेच वर्गमित्र व स्नेही नातेवाईक यांनीही राजवर्धन सावंत यांना शुभेच्छा दिल्या. तसेच तरुण मंडळी यांनी विविध ठिकाणी राजवर्धन सावंत यांचा वाढदिवस केक कापून साजरा केला. तसेच गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित मंडळी यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभ आशीर्वाद दिले. धन्यवाद. चिरंजीव राजवर्धन रामदास सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर, ग्रामस्थ, तरुण मंडळी आणि स्नेही तसेच वर्गमित्र, तरुण मंडळ यांचे मनापासून आभार व त्यांना धन्यवाद. वाढदिवसादिवशी शुभेच्छा देणाऱ्यांना सर्वांना धन्यवाद. तसेच राजवर्धन सावंत यांच्या घरी येऊन शुभेच्छा देणारे शेळकेवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच यांचे चिरंजीव निलेश बबन सावंत, पृथ्वीराज मच्छिंद्र जगताप, ऋषिकेश जगताप, प्रकाश जगताप, पंकज पाटील, संतोष साळुंखे, वरद जाधव, दर्शन जगताप अशा विविध तरुणांनी घरी येऊन राजवर्धन सावंत यांना शुभेच्छा दिल्या व पुढील आयुष्याच्या आणि वाटचालीसाठी अनंत अशा शुभेच्छा आल्या.